जी लोक आम्हाला हसवती त्यांची केली ना बोलती बंद, झालो ना आम्ही पण qualify. दोस्तानो, आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली राजाच्या मॅन ऑफ the match पासून. ही पोरा बघा कशी बसल्या डोंगरावर. मॅन ऑफ the match हेल तर तिकडच रेमटोली. मिनी इथं लारू आणलं, यानं बोल बुक्का करून तोंड माखून घ्या. ह्यो बघ कसा लटाकलाय. लोकांनी एक भेटताना झाले पण याला दोन दोन भेटल्यात. मी गॉगलची बात करतो. एक राऊंड मारला तर अख्खा दिवस निघूनच जातो. मग मनोजने आणलेला चिवरा तांडा, मग त्याच्यानंच भागवला आजचा दिवस. भाई बारीक बारीक पोरा पण लई प्रेम करते ना आपल्या व्हिडिओवर. दुसरी मॅच जिंकलो, ईश्वरला मॅन ऑफ the match भेटली, त्यानं भेटलं मोतीचूरचं लाडू. अख्खा पोरा चुरा करून टाकला. यो मामा बघ कसा तमाशा बघायला आलाय. कोण हारतो कोण जिंकतो काय घेणं देणं नाही. कुकसा बोरिवलीवाल्यांचा झाला बुका. मोनिश हसत होता पण होता दुःखी. बाई जे मी खेळतात त्यांना जेवढा दुःख नाही तेवढा बाहेरच्या बघत्यान त्यांना होतो. भाव्याजवळ दिला मोबाईल आणि आपले पण ओपनिंग जोरी गेली. यो निंगाचा राऊंड होता, यो जिंकला तर डायरेक्ट एक बक्षीस लागू. सुरुवातीचा आपला इसवा दोन बॉल हुकला पण तिसरा डायरेक्ट झोपून मारला ना माग. म्हणून लय मजा आलती. जसा विजयाने छक्का घेतला तशी मजाची डबल मजा झाली त्याची. जसं कासण्यावाला विजय आणि ईश्वर चोपत होता तसं यांचा टेन्शन वाढत होता. खांदून खांदून केस करलं. नऊ धारण पाहिजे होतं, भारी केलून ईश्वर झाला आउट. मग गेला गाण्या गाण्या लागला डोपा टाकायला. भाई रिवतचा फटका जसा मारला ना तो छक्काच गेला. मॅच लय जवळच आलती, आता जिकूच बोलवतो. पोरा पण जाम आपली खुश झालती. इकडे चालू झाली कासण्यावाल्यांची चर्चा, कोणच्या मुलं मॅच गेली. आता आस्ती आस्ती पब्लिक पण उठली यांची.
वैभव, मिडल मार, मिडल मार.
वरीला दोन रन पाहिजेत तरी बोलतो मिडन कार. एकदाचा भाई विनिंग शॉट मारला ना घुसलो आतमध्ये. वैभव भाऊने पण आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन केला.
हो गए, ये qualify हो गए ये लोग ये लोग ये चार साल में चारों बार qualify हुए.
कासण्यावाला हसत तर होतं पण गावाला डोकरं दीडशे टक्के यांच्यावर झोड घेतील.
सगळ्यांचं अभिनंदन, जेवढ्या गेल्या तेवढ्याचा पण केला नाही तेवढ्या सगळ्यांचा.
Thank you.
मी आवराच बोलतो का तू नाही आला मी नाही आला म्हणून मॅच जिकल हरल याचा विचार कधीच करू नका. कारण टीम एका मुलं कधीच जिंकत नाही. प्रत्येकाची प्रॅक्टिस आणि त्याच्या मागे मेहनत असते. म्हणून गावासाठी केला, आपल्या स्वतःसाठी केलू नका, एवढाच बोलतो. तशी मॅन ऑफ the match विजयाला भेटली पण त्यांनी एवढा मोठा मन केला का ही मॅन ऑफ the match स्वप्नीला देऊन टाकली. आपला विनू ब्लॉगर मला सकाळीच बोललेला मेसेज करून का तुम्ही qualify होतील ना झालो.
आणि यावर्षी आमचा एवढा स्ट्रगल चालू होता का अक्षरशः आम्हाला म्हातारी लोक शिवाय द्यायचे. आता आमची असं वाटत होतं लास्ट टुर्नामेंट याच्यानंतर खेळायचं नाही, कारण की पहिल्या दुसऱ्या राऊंडला हारायचो आम्ही आणि गावातल्या लोकांनी मॅच बघणं पण सोडून दिलं आमचा.
अंकित ज्या बोलला त्या दीडशे टक्के खरा आहे का लोका शिवा देत होती, बोलत होती काला इज्जत घालवतात नका गेलो. मग तसंच रातच्या आम्ही गेलो भिवंडीला, थोडा काम होता. मग रोलेक्स हॉटेलला बऱ्याच दिवसातल्या बोलो बिर्याणी खाव भाई, जाम भारी वाटला. एकवीरला पायी गेलो तिथं आड्डून आड्डून घासा पाडला. जरा समजून घ्या. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.